नमस्कार मित्रो, आज आहे एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आज आहे चुटकुताईचा बड्डे. पूर्ण ब्लॉगमध्ये दिवसभर बनून राहा तुम्ही. तर आता उठल्या उठल्या सु चुटकुताईनं अजून काही तयारी केलेली नाही बड्डेची, फक्त हेच अंग वगैरे धुवून रेडी आहे.
लाईन आल्यावर करतो मी.
टेंगे टेंगडे टेंगडे टेंगे.
अरे टेंगे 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 काय गाणं कोणतं काय म्हणली तू?
लाईन आल्यावर करतो.
तर लाईन आल्यावर तू आंघोळ करत आहे ना, तर हिची आंघोळ वगैरे करायची आहे. तर आता किती वर्ष झाली चुटकू तुला कंप्लीट?
हजार हजार.
आता हिले झाले बारा वर्ष कंप्लीट. दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार बारामध्ये एकोणतीस फेब्रुवारीले जन्म झाला हिचा, सकाळी सकाळी सहा वाजता.
टेंगे टेंगडे टेंगडे टेंगे.
तर असा आजचा व्हिडिओ आम्ही सुरुवात केलेला आहे. तर ह्या यानं कोणतं तरी यूट्यूबवर हे पाहिलं, टेंगे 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 म्हणणारं कोणतं गाणं आहे ते, कोणतं आहे रे ते गाणं? बस झालं बस झालं, त्याला पांढरं नको
टकला आहे साऊथ कोरियाचं.
टकलं आहे का ते? तर याचे ते गाणं चालू आहे बिचाऱ्याचं, सकाळपासून तेच नांदा यानं पाहिला ते व्हिडिओचं. संध्याकाळी केक वगैरे सगळं सगळं आमचा प्रोग्राम इथचा रेडी राहील. तर केक बी आणायला जावं लागते आम्हाला थोडा वेळ.
टेंगडे टेंगडे पप्पा टेंगडे टेंगडे.
तर हिंग तर याचं टेंगडे टेंगे चालू आहे बाबा, टेंगे टेंगे. <laughs> कोणता व्हिडिओ पाहिला रे तुला टेंगे?
चला ना पंक्चर काढू सायकलीचं.
सायकल बी पंक्चर झाली, आता मस्त झालं मग. आता सायकलही पंक्चर झाली म्हणजे सायकलही पंक्चर काढायला लागला आता तो आली.
किती मोठा लाईट हा पप्पा मोबाईलचा.
हां, आता तोपर्यंत याची सायकल वगैरे पंक्चर काढून आणणार हवा, म्हणजे चालवायला यायला चान्स नाही भेटू लागला. आणि आजच मंगरुळपीरची यात्रा बी आहे, बिरबलनाथ महाराजाची यात्रा.
थकलो मी पाहिजे.
तर मंगरुळपीरले यात्रेसाठी सगळे लोक चालले या.
कोणाला
आ काल चिवडा बनवला, तर आज जिलाबी वगैरे आणायची आहे चार पाच किलो तिच्यासाठी.
कोणाला हे बा, बिना बिना फेवी बिना बिना फेविकॉलची कलरनं चिपकवली खुर्ची बनवली ट्रकाच्या ट्रकाच्या अंदर.
आ खुर्ची बनवली आहे ना, असं का? तुझा बड्डे किती दिवस टाईम आहे?
दोन दिवस परवा मार्च दोन मार्च दोन
कोण्या तारखेले? आ दोन मार्च. परवाच्या दिवशी एक दिवस कॅन्सल झाला उद्याचा, की परवाच्या दिवशी याचा पण बड्डे आहे. म्हणजे एका मागं एक लगातार दोघांचे बड्डे एकोणतीस फेब्रुवारी, जे चार वर्षातून एक वेळा येते ते राहते लीप वर्ष, आणि याचा दोन मार्च एक दिवस आड करून याचा दोन मार्चले बड्डे.
मा बर्थडेच्या नंतर सगळ्याचे बर्थडे चालू
तर चला आता आपण सायकल वगैरे सुधी करून आणू. अरे हां, तशी मुकाटानं राहतो, तोंड चिपकून द्यायला लागते, तसं बडबड तरी कमी होऊन जाते नाही रे. हो टेंगे कोणतं गाणं म्हणू लागला रे?
टेंगी चला चला सायकल का टेंगडे टेंगे टेंगे चला सायकल.
हा गाणं कोणतं म्हणू लागला? आणली सायकल चालू सुधी करायला. हमेशा पंक्चर करते. एक एक महिना झाला की सायकलले त्याच्या काही ना काही करावंच लागते. एक तर त्याचे ब्रेक ढिल्ले करल, पंक्चर करल. आता दोन्ही तिन्ही कामं एका सोबतच, त्याचे ब्रेकही फिट करायचे आहे आणि पंक्चर काढायचे आहे ना रे. जिलाबी चल ठेवा रे. इले जिलाबी आणली, चिवडा कालच्या काल बनवला त्या चिवड्यातून टाकायसाठी जिलाबी आणि प्लेटा, बरोबर आहे.
आ कसं वाटू लागलं आज बर्थडे आहे तर? काही सुद्धा नाही.
चांगलं.
किती वर्षाची झाली आज तू माहित आहे का?
तेरा.
तेरा नाही, बारा वर्ष कंप्लीट आणि तेरावं चालू.
हम्म.
बारा वर्ष कंप्लीट आणि तेरावं चालू, बरोबर?
फुगे आणायचं ना फुगे
हा फुगे मग केक आणायच्या वेळेस.
आता पाहिजे ना डेकोरेशन
आता नेमकं सध्या जिलाबी आणले तर केक आणायच्या वेळेस तुले फुगे पांढरे कोणते पाहिजे म्हणतं?
लावून.
पांढरे लाल फुगे घेऊन येतो. ठीक आहे, ठीक आहे का? काऊन चेहरा लमकळून लागली तसा? <laughs>
मित्रांनो, आज आहे माझा वाढदिवस, तर डेकोरेशन सुरू आहे माझ्या बड्डेची. तर बघू शकता, हे डेकोरेशन केलेली आहे. लाईट मम्मी डेकोरेशन करत आहे. हे लाईट लाईटिंग लावलेली आहे आणि सगळी डेकोरेशन व्हायचीच राहिली. आणि हे फुगे आणलेले आहे, हे फुगे आहेत बघू शकता. आणि हे पण ते हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे ते पण आहे. आणि नाव आहे हे. आणि हे बघा मापताई, हे गुनू, हे शिलाई, हे शिलाई आहे. आणि हे मम्मी, आणि हे मिनताई, हे चिकू. हाय. आणि आता आई दाखवते. चला मित्रांनो, ते आई बघू शकता तुम्ही. डेकोरेशन झाल्याच्या नंतर तुम्हाला ब्लॉग दाखव. मित्रांनो, अशी लाइटिंग लावलेली आहे. मी काय म्हणतो, माझ्या मम्मीशिवाय कोणालाच येत नाही, सगळं माझ्या मम्मीलाच करावं लागते. हे लाइटिंग गिटिंग, हे फुगे गिगे लावता येते. आणि हे पाहू शकता तुम्ही, हे सामान आणलेलं आहे. आता पांढरे फुगे राहिलेले आहे. हे बघा मित्रांनो, हे चिकू कसा करत आहे. आणि हे पहा, हे मशीन आणलेली आहे फुगायची. हे बघा, यानं फुगे फुगते, पहा कसे फुगत आहे, असे फुगे फुगते. लाइटिंग लावलेली आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे अशी लाइटिंग. आणि आता फुगे ते लावायचंच राहिलेलं आहे, ते लावील ते बाद. तर हे लाइटिंग लावली. हे लाइटिंग झाल्याच्या नंतर तर मग मी पप्पा बाहेर जातो, मग केक घेऊन येतो, पांढरे फुगे घेऊन येतो आणि मग लाल आणि पांढरे फुगे लावतो. हे फुगे आहेत, हे दोन आहेत आणि हे पण आहेत दोन फुगे. आणि हे बर्थडेचं सामान सगळं आणलेलं आहे. आणि हे पाय, हे टेप कापू कापू देऊ राहिली मम्मी. पाय हो इकडे. हम्म. <laughs> पा किती छान लाइटिंग लावली, बघू शकता. खूप छान लाइटिंग लावलेली आहे. लाइटिंग पुरी झालेली आहे. तर मग सांगतो फुगे गिगे लावला झाल्यावर मग दाखवतो तुम्हाला. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगला.
मित्रांनो, हे माझा बड्डे झाला झालेला आहे. होता आजचा ब्लॉग बड्डेचा. आज एकोणतीस फेब्रुवारी होती, तर बस बड्डे साजरा केला. पण सॉरी मित्रांनो, मी का नाही तुम्हाला काही डेकोरेशन दाखवू नाही शकली, कारण की पप्पाले बाहेरगावी कुठेतरी काम होतं. नेक्स्ट ब्लॉग्समध्ये दाखवते तुम्हाला. माझ्या भावाचा बड्डे दोन मार्चला येणार आहे. त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला डेकोरेशन आणि सगळं दाखवणार आहे.
माया बर्थडे.
याचा दोन मार्चला बड्डे येणार आहे, तर तुम्हाला डेकोरेशन आणि सगळं दाखवणार आहे, काय काय करणार. तर तर या माझ्या बड्डेला दाखवू नाही शकली.